kanda, याच कांद्यानं एकेकाळी देशाची सत्ता उलटली होती. तोच kanda आज शेतकऱ्यांना रडवतोय. मध्यंतरी bangaladesh बॉर्डर सुरू करण्यात आली होती, नंतर तीही बंद करण्यात आली. कांद्याच्या या सगळ्या परिस्थितीला जबाबदार कोण? bangladeshच्या माजी राष्ट्राध्यक्ष shaikh Hasina यांना भारताने आश्रय दिला म्हणून bangaladesh बॉर्डर बंद करण्यात आली का? की सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे कांद्याची ही वाईट अवस्था आहे? या सगळ्यांवर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी श्याम आहिरे आणि तुम्ही पाहताय लोक टाइम्स ॲग्रो. गेल्या वर्षभरापासून kanda शेतकऱ्यांना रडवतोय. कांद्याचे सततचे घसरते भाव, अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान, या सर्वांमुळे शेतकऱ्यांचं तुर्ता कंबरडं मोडलं आहे. रब्बी हंगामातील उन्हाळ कांद्यांचा शेतकऱ्यांचा खर्चही निघालेला नाही. 1 किलो kanda पिकवायला शेतकऱ्यांना 15 ते 20 रुपये खर्च येतो आणि आज तोच kanda 8 महिने सांभाळून 5 ते 8 रुपये किलो दराने बाजारात विकला जातोय, म्हणजे दीडपट कमी दरानं, उत्पन्न खर्चापेक्षा सुद्धा कमी दरानं. मग या सर्वांना जबाबदार कोण? तर पूर्णपणे जबाबदार केंद्र आणि राज्य सरकारचं धोरण आहे. सरकारनं कांद्याविषयी आणि एकंदरीत संपूर्ण शेतीमालाविषयी कुठलंही ठोस धोरण नाही. चालू वर्षात कांद्याचं सरासरीपेक्षा विक्रमी उत्पन्न झालं होतं, परंतु या कांद्याला विक्रीसाठी उपयुक्त विक्री व्यवस्था उपलब्ध करून देणं ही सरकारची नैतिक जबाबदारी होती. परंतु या महायुतीच्या सरकारनं या उलट कांद्याचा बाजारभाव कसे नियंत्रणात राहतील या सर्वांकडे भर दिला. विविध राज्यांच्या निवडणुका लक्षात घेऊन केंद्र सरकारनं कांद्यांच्या भावावर अंकुश लावला, कारण ज्या राज्यात निवडणुका होत्या त्या राज्यात kanda पिकतच नाही, परंतु kanda सर्वच खातात. महायुती सरकारनं शहरी भागासाठी मतदारांना स्वस्त kanda भेटण्यासाठी शेतकऱ्यांच्या मानगुटीवर जणू पायच दिला आहे. मध्यंतरी bangaladesh बॉर्डर कांद्यासाठी खुली करण्यात आली होती, परंतु आपल्या आणि bangladeshच्या काही व्यापाऱ्यांनी कांद्याच्या तस्करीमुळे ती बॉर्डर परिणामी परत बंद करावी लागली. मधल्या काळात bangladeshच्या माजी राष्ट्राध्यक्ष shaikh Hasina यांना भारताने आसरा दिला, त्यामुळेही bangladeshात भारताविषयीचं वातावरण तापलं. shaikh Hasina या bangladeshच्या हुकुमशहा बनू पाहत होत्या. कुठल्याही निवडणुकीत shaikh Hasina यांचाच पक्ष बहुमतानं विजयी व्हायचा.
bangladeshात विरोधी पक्ष अस्तित्वात राहिलाच नव्हता. एक राष्ट्र एक पक्ष अशी परिस्थिती तयार झाली होती. मनाला येईल तो निर्णय, मनाला येईल तो कायदा आणि मनाला येतील ते निर्बंध अशी परिस्थिती bangladeshची तयार झाली होती. या सगळ्यांच्या विरोधात तेथील जनता रस्त्यावर उतरली. मी shaikh Hasina यांना bangladeshातनं पलायन करावं लागलं. या shaikh Hasina यांना भारतानेच थारा दिला अशी चर्चा आहे. त्यामुळे bangladesh आणि भारताचे संबंध अजूनच खराब झाले. आत्ताच bangladeshातील कोर्टाने shaikh Hasina यांना फाशीची शिक्षा सुनावली आहे आणि भारताकडे मागणी केली की shaikh Hasina यांना bangladeshच्या ताब्यात देण्यात यावं. परंतु भारत सरकारकडून या गोष्टीला कुठल्याही प्रकारचा दुजोरा दिला गेला नाहीये. या सगळ्या गोष्टींमुळे शेतकऱ्यांचा kanda शेतकऱ्यांना रडवतोय का? आगामी काळात bangladesh बॉर्डर चालू होईल का? तर bangladeshची ही म्हातारी जोपर्यंत भारतात आहे तोपर्यंत bangladesh आणि भारताचे संबंध खराबच राहतील अशी शंका व्यक्त होत आहे. परिणामी याचा फटका kanda उत्पादक शेतकऱ्यांना बसेल. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Lok Times Agro या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणे.